पाचव्या टप्प्याचं मतदान संपल्यानंतर आता इतर राज्यातील अंतिम टप्प्याचा प्रचार आता सुरू झालेला आहे. मतदान प्रक्रिया सुरू आहे आणि अशामध्येच nashik loksabha मतदारसंघातून अपक्ष उमेदवार स्वामी shantigiri maharaj nashik loksabha मतदारसंघात चर्चेत राहिलेच होते आणि आता स्वामी shantigiri maharaj हे देशाचे पंतप्रधान narendra modi यांच्या प्रचारासाठी स्वतः वाराणसीला पोहोचत आहेत. याविषयी त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी खुशाल पाटील यांनी.
nashik loksabha निवडणुकीच्या मैदानात सर्वाधिक नाव राहिलं चर्चेचं ते म्हणजे स्वामी shantigiri maharaj. स्वामी shantigiri maharaj यांनी अपक्ष निवडणूक जी ती nashik loksabha मतदारसंघातलं लढवलेली आहे. आता स्वामी shantigiri maharaj आपल्यासोबत आहेत, वाराणसीला जाणार आहात, अनुष्ठान करणार आहात, त्याचबरोबर पंतप्रधान narendra modi यांचा प्रचार देखील करणार आहात, काय सांगाल?
ओम जगत ओम जगद्गुरु जनश्री मुनी महाराज भारत मंच वंदन करून ओम जगद्गुरु स्वामी महाराजांनी या समाजासाठी अनुष्ठान ही अत्यंत महत्त्वाची परंपरा सुरू केलेली आहेत आणि त्यांचं संकल्प होता की वाराणसी आता काशीमध्ये आश्रम व्हावा. त्यांच्या इच्छेनुसार त्या ठिकाणी सर्व भक्तांच्या साहाय्याने त्या अनुष्ठानाची निर्मिती अर्थात स्थापना झालेली असून दरवर्षी वार्षिक सोहळा त्या ठिकाणी साजरा होत असतो. त्याप्रमाणे याही वर्षी श्री वाराणसी काशी येथे हा धार्मिक उत्सव सुरू असतानाच लोकशाहीचा उत्सव त्या ठिकाणी काशीमध्ये त्या ठिकाणी होत आहेत. लोकशाही उत्सव होत असताना त्या ठिकाणी उमेदवार माननीय श्री narendra modi असणार आहेत आणि देवभक्ती आणि देशभक्ती जुळून आल्यामुळे या असा या ठिकाणी दुग्ध सरकार समजतो की ज्या माध्यमातून की आमचे आदर्श राज राजकारणाचे आदर्श आमचे माननीय श्री नरेंद्र मोदीजी आणि त्याचप्रमाणे आमचे योगी आदित्य आदित्यनाथ जे आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी आमचं कर्तव्य आहे आणि आमचा जो विचार आहे लढा राष्ट्रहिताचा संघर्षयुद्ध राज राजकारणाचा किंवा चांगलीच माणसं राजकारणात आली पाहिजेत. नेतृत्व हे भारताला अत्यंत महत्त्वाचं गरजेचं आहे. त्यानुसार ते नेतृत्व नेतृत्व मिळाल्यामुळे की आम्हाला वाटतं या ठिकाणी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी त्यांचा प्रचार करणार आहोत.
बरोबर. आपण जी निवडणूक या ठिकाणी लढवली, आपण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढवली. narendra modi देखील हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती निवडणुकीला सामोरे जात आहेत. वाटतं nashikमध्ये भारतीय जनता पार्टीचे मतदार असतील किंवा कार्यकर्ते आपल्याला मदत झाली असेल असं वाटतं आपल्याला?
तर बघा, नुसतं हिंदुत्वच नाही तर हिंदू राष्ट्र हवं हे सुद्धा आमची इच्छा आहे आणि त्या अनुषंगाने जे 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 या ठिकाणी या विचाराशी सहमत आहेत या हिंदू हिंदुत्व मताशी आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला खात्री आहे की नंतर नंतर निश्चित बघा जे हिंदुत्वाशी निगडीत आहेत ते निश्चित मग आम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही.
आपण बघितलं असेल की स्वामी shantigiri maharaj यांनी nashikच्या लोकसभा मतदारसंघातनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली. त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान narendra modi हे देखील हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवत असल्यामुळे shantigiri maharaj आता पंतप्रधान narendra modi यांच्या प्रचारासाठी वाराणसी वाराणसीत जाणार आहात. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह खुशाल पाटील, pudhari news, nashik.